मान्यवर, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथे स्वातंत्र्य दिनानिमित्त जमलो आहोत. त्याबद्दल मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्याल अशी मी आशा बाळगतो आणि मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य आला. इंग्रजांच्या गुलामगिरीत आपला भारत देश गुदमरत होता. दीडशे वर्षाच्या पारतंत्र्याच्या चौकटातून आपला भारत देश मुक्त झाला. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कित्येकांचे अविश्रांत परिश्रम, त्यांनी सोसलेले अत्यंत हालअपेष्टा, असंख्य व्यक्तींचा महान त्याग आणि कित्येकांचे हौतात्म्य कारणीभूत ठरले. ना तुरुंगाची भीती ना मृत्यूचे भय या निर्धाराने सारे स्वातंत्र्यवीरांनी लढा दिला. म्हणूनच सारे स्वातंत्र्यवीर मला वंदनीय आहेत. खरोखरच जणू माजलेल्या रानटीचा कळप जसा अनिर्बंध स्वैर संचार करत रानावनात हिंडत असतो, तसे ब्रिटिश अधिकारी भारतात वावरत होते. एखाद्या मदनमत्त गजराजाला आवरण्यासाठी एखादी शृंखला निकामी पडावी अशी स्थिती झाली होती. त्यांना आवरण्याचं सामर्थ्य कोणत्याही संकेतात दिसत नव्हतं. परंतु या माजलेल्या ब्रिटिश अधिकाऱ्यांना आवरण्याचं महत्तम कार्य केलं त्या क्रांतीवीरांनी. तलवार, दडपशाही, लूट यांच्या जोरावर सारे ब्रिटिश अधिकारी भारतावर राज्य करू पाहत होते. व्यापारकरी आले आणि राज्यकर्ते बनले, परंतु ते आम्ही होऊ देणार नाही. भारतीय लोकांना कणा आहे, अखेरपर्यंत हिंमत धरण्याची ताकद आहे, हे सिद्ध करण्याची जबाबदारी या क्रांतीवीरांनी जाणली. या हुतात्म्यांचे एकच ध्येय होतं, आम्हाला या ब्रिटिश सरकारची मेहरबानी नको, आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला स्वतःचं सरकार पाहिजे. दारिद्र्यात खितपत पडलेल्या उपासमारीने मरणाऱ्या कोट्यावधी या गरीब देशबांधवांना या घोर आपत्तीतून वाचवणे हाच त्यांचा निर्धार होता. मी नाव कुणाचे घेऊ जे झगडले झुंजले वीर, मी नाव कुणाचे घेऊ जे झगडले झुंजले वीर, किती फासावरती चढले आणि सोडून या संसार, किती फासावरती चढले सोडून या संसार. खरोखरच या स्वातंत्र्याची नररत्ने महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, आगरकर, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आणि राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा कित्येक तेजस्वी सूर्याची नावे घेताना अपुरे शब्द अपुरे पडतील. खऱ्या अर्थाने याच वीरांनी आपणा स्वातंत्र्याची खरी पाठ दाखवली. परंतु मला खंत वाटते ते एकाच गोष्टीची, अशा कित्येक नेत्यांच्या बलिदानातून मिळालेले स्वातंत्र्य, त्या स्वातंत्र्यापासून आपण खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य झालो आहोत का? हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. इथली स्त्री सुरक्षित आहे का? इथला समाज सुरक्षित आहे का? इथलं राजकारण व्यवस्था पाहिली की असं वाटतं की आपल्या टाळूवरचं लोणी कोण कधी खाऊन गेलं हे कोणा कळतच नाही. पाहावं तिकडे भ्रष्टाचार, रोगराई, महागाई जणू पाचवीलाच पुजलेली. संत महात्म्यांनी दिलेल्या वचनांचा आम्हास अर्थच जाणून घ्यायचा नाही. जुनं ते सोनं आता बदललं सारं, जुनं ते सोनं आता बदललं सारं, आता नव्याची करती रे वा वा. या उक्तीप्रमाणे आपण सारे वावरत आहोत. जातीय दंगली, आपण आपल्या हक्कासाठी केलेली आंदोलने, जाळपोळ यातून आपणच आपल्या हक्काचे घरे उद्ध्वस्त करताना पाहतो आहे. देशाच्या प्रगतीपथाचा आलेख उंचावला आहे. आजची तरुण पिढी मोबाईलच्या व नशेच्या आहारी जात आहे. यातून प्रश्न पडतो, हेच का ते उद्याचं भवितव्य? संत महात्म्यांनी, राजे महाराजांनी दिलेले हेच का ते स्वातंत्र्य? आपण विद्यार्थी या नात्याने देशाचे एक सुजाण नागरिक म्हणून समाज, सुव्यवस्था, जबाबदारी यांच्या पंक्तीत बसून जेव्हा कुठे आपण देशाच्या प्रगतीची पायाभरणी करू तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य होऊ. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
माझे नाव अविष्का दीपक गोंडबले. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. एवढे बोलून मी इथे थांबतो. जय हिंद, जय भारत.
उपस्थित मान्यवर आणि ते जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. हे तुम्ही शांतता ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. आपल्या प्रिय भारत देशाला इंग्रजी राजवटीच्या पारतंत्र्यातून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. आपल्यासाठी एकोणीसशे सत्तेचाळीस हे साल म्हणजे ऐतिहासिक साल आहे. माणूस असो वा देश असो, स्वातंत्र्यासारखे दुसरे सुख नाही हे जाणून स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आपले प्राण पणाला लावून प्रयत्न केले. यात या महान देशभक्तांचे मार्ग वेगवेगळे असले तरी ध्येय मात्र एकच होते आणि ते म्हणजे भारताचे स्वातंत्र्य. आजच्या या दिवशी या महान देशभक्तांचे स्मरण करून त्यांच्या स्वप्नातील भारत देश निर्माण करण्यासाठी निश्चय करून सर्वांनी निश्चय करून देशहितासाठी सर्वांनी तत्पर असले पाहिजे. जय हिंद, जय भारत.
नमस्कार सर्वांना. माझे नाव अनन्या संदीप गोंडबले. सर्वांना पंधरा ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. एवढे बोलून मी इथे थांबते. जय हिंद, भारत.
पंद्रह अगस्त एक पंद्रह अगस्त का महत्वपूर्ण अवसर पर मुझे कुछ कहने का अवसर प्राप्त हुआ है, इसलिए मैं आप सबकी आभारी हूँ। पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस के बाद सत्तर साल बीत गए। हम हर साल ये दिन अपने आज़ादी का उत्सव मनाते हैं। दो ढाई सौ दो ढाई सौ सालों की लंबी गुलामी से आज़ादी पाने में हमारे देश के लाखों लोगों की जानें गई है। अंग्रेजों से पहली लड़ाई लड़ने वाले बंगाल के सिराज उद्दौला से लेकर भगत सिंह, चंद्रशेखर आज़ाद जैसे कई शहीदों की कुर्बानी देकर हमारे देश को उन्नीस सौ सैंतालीस में आज़ादी मिल पाई।
झाले माता, हिमशिखरी ध्वज फडफडले, हिमशिखरी ध्वज फडफडले, ते देशासाठी लढले. हा राष्ट्रध्वज साक्षीला, हा राष्ट्रध्वज साक्षीला, करू आपण वंदन याला, करू आपण वंदन याला. जय गीत गाऊया खुले, जय गीत गाऊया ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले. जय हिंद.
बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. हे कंकण करी बांधिले, जनसेवे जीवन झिजले, राष्ट्रात प्राण हे उरले, राष्ट्रात प्राण हे उरले, निश्चित मरायाला हो. बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. वैभवी देश चढवीना, सर्वस्व त्यास अर्पीना, तिमिर घोर संवारीना, तिमिर घोर संवारीना, या बंधू सवायाला हो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. हातात हात घेऊन, हृदयास हृदय जोडून, ऐक्याचा मंत्र, ऐक्याचा मंत्र जपून, या कार्य करायाला हो. बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. करी दिव्य पताका घेऊ, प्रिय भारत गीते गाऊ, विश्वास पराक्रम लावो, विश्वास पराक्रम.
राहो, ही माय निज पदारा हो, बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. उठा उठा करू हो शर्थ, संपात देऊल पुरुषार्थ, हे जीवन ना करी व्यर्थ, हे जीवन ना करी व्यर्थ, भाग्य सूर्य तडफड राहो, बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. ही माय थोर होईल, वैभवे दिव्य शोभेल, जगतात शांती देईल, जगतात शांती देईल. तो सोन्याचा दिनये हो, बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो.